जवळपास प्रत्येक मुलीला असं वाटतं की पार्लरमध्ये गेलं आणि मेकअप केला की आपण जास्त सुंदर दिसू. विशेषतः घरात काही कार्यक्रम किंवा लग्न असेल की बहुतेक महिला पार्लरमध्ये जातातच. मेकअपच्या मदतीने त्या आपला पूर्ण लुकच बदलून टाकतात. आपलं सौंदर्य वाढवण्यासाठी त्या अनेक वेगवेगळ्या ट्रीटमेंट घेतात. याच्यासाठी त्या हजारो रुपये खर्च करतात. मात्र तुम्ही सुंदर दिसण्यासाठी पार्लरमध्ये गेलात आणि तुमच्यासोबत भलतंच काही घडलं तर? स्वस्त आणि निकृष्ट उत्पादनांचा वापर करणारे अनेक ब्युटी पार्लर्स आहेत. हे पार्लर त्या बदल्यात किमती इतर सलूनपेक्षा कमी लावतात. पैसे वाचवण्यासाठी लोकही या स्वस्त आणि निकृष्ट उत्पादनांचा वापर करणाऱ्या पार्लरमध्येही जातात. मात्र अनेकदा त्यांना त्यांची चूक लक्षात येईपर्यंत खूप उशीर झालेला असतो. लोक हाताने त्यांच्या त्वचेचं किंवा केसांचं नुकसान करून घेतात. असाच काहीसा प्रकार हरियाणातील एका मुलीसोबत घडला. तिच्या केसांची झालेली अवस्था पाहून तुम्हीही घाबरून जाल.